आणि उपोषणाला बसवल्याच्या नंतर या राज्यामध्ये झुंडी निर्माण व्हायला सुरुवात झाली. हे चाललंय काय? या राज्यामध्ये अठ्ठावन्न ते एकोणसाठ टक्के असणारा ओबीसी समाज, या साठ टक्के असणाऱ्या ओबीसी समाजाच्या सोबत असणारा माझा दलित समाज, मुस्लिम समाज, माझा आदिवासी समाज आपल्या सोबत असताना आपल्यावर हल्ले होत आहेत. आपण किती दिवस शांत बसायचंय? आपण किती दिवस घरात राहायचंय? आता करो या मरोची लढाई सुरू झाली. गावखेड्यामध्ये आपल्या गरीब बांधवावर हल्ले व्हायला सुरुवात झाली. तुमच्या बीड जिल्ह्यामध्ये नाभिक समाजाचे दुकानं फोडण्याचं, जाळण्याचं काम केलं. तुमच्या बीड जिल्ह्यामध्ये सुभाष राऊत सारख्या माणसाची, माळी समाजाच्या माणसाची हॉटेल जाळण्याचं काम केलं. सोनार समाजाचं दुकान फोडण्याचं काम केलं. आणि हे काय चोऱ्या करायला लागलेत काय? स्वतःला छत्रपतीचे वंशज म्हणून घेताय आणि चोऱ्याचा पट्या सुरू केलाय काय याने? लाजा वाटल्या पाहिजे. आणि आम्ही बोललो ना, हे दोन पाच टक्के लोकांना मी म्हटलं की हे निजामाच्या, अरे यांच्या बुडाला अशी आग लागले की आम्हाला फोनवर फोन, फोनवर फोन. हाके सर म्हटले ते मुलींचे लग्न आमच्या पोरासोबत लावून द्या. अरे राजश्री शाहू महाराज सुद्धा म्हणले होते ना, मग मग तुम्ही शाहू महाराजाला मानत नाहीत का? ठीक आहे, हाके सरांनी म्हणलं होतं आधी तुम्ही आम्हाला आमच्या पोरांना अकरा मुली द्या, आम्ही बी भविष्यात विचार करून देण्याचा. परंतु हाके सर फक्त म्हणले आमच्या मुलांना द्या, परंतु इतकी आग लागली. अरे मग आग लागण्याचा तुम्हाला गरज नाही ना, तुम्हाला आरक्षण ओबीसीतून पाहिजे, तुम्हाला बलुते व्हायचंय आणि पाटील म्हणायचंय, म्हणजे दोन हाना पण पाटील म्हणा. परंतु आम्ही पाटील का म्हणायचं तुम्हाला? आता आमच्या उष्ट खायला आले म्हणजे तुम्ही आमच्या खाली गेले. आता तुम्हाला आता आम्ही पाटील म्हणण्याचा विषय संपलेला आहे. त्यामुळे आता इथून पुढे कोणी या महाराष्ट्रात पाटील राहिलेलं नाही. आणि त्या खरजुल्याला कोणी काही म्हटलं की त्या लोकांवर हल्ले केले जातात. काल कळमनुरी हिंगोली जिल्ह्यामध्ये भेंडेगाव वसमत तालुक्यामध्ये तिथं आपले संभाजी चंपती सोनटक्के वय वर्ष पंचावन्न यांनी त्या खरजुल्या कुत्र्याच्या विरोधात काहीतरी पोस्ट केली. अरे खरजुल्याला खरजुलाच म्हणावं लागेल ना, पिसाळलेला पिसाळलेलाच म्हणावं लागेल. आता हे हे खरजुलं कुत्रं भुजबळ साहेबावर भुंकत आहे, पंकजा ताईवर भुंकत आहे, धनंजय मुंडे साहेबावर भुंकत आहे, उठलं की बीडला येऊन पडतोय आणि बीडून आलं की सासऱ्याचे तुकडे मोडतो तिकडे येऊन आमच्या इकडे. अरे याची लायकी काय? जो सासऱ्याच्या घरी पडून राहतो, जो सासऱ्याचे तुकडे मोडतो, याची ज्या या राज्यामध्ये या देशामध्ये भुजबळांचं राजकारण समाजकारण गेल्या पन्नास वर्षापासून आपण पाहतात. त्यांचं वय काय, त्यांचा अभ्यास काय, त्यांचा आदर किती आहे देशात, त्यांच्या विरोधात यांची बोलायची लायकी काय भामट्याची?
अरे हा सासऱ्याचे तुकडे मोडणारा बोलतोय भुजबळ साहेबावर, सासऱ्याचे तुकडे मोडणारा कोणावर बोलतोय? पंकजाताईवर. अरे पंकजाताई ह्या लोकनेत्याची लेख आहे. याच्या लोकनेत्यांनी तुमच्या समाजातले अनेक आमदार केले, खासदार केले, मंत्री केले. आता तर त्या, त्या लोकनेत्याच्या मुलीविषयी बोलताना तुम्ही लाजा बा-, बाळगले पाहिजे ना. तुमच्या बीड जिल्ह्यातले अनेक आहेत ना, ते ते के याच ते च-, ते बजरंग्या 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 अनावधानाने निवडून आलेलं बरं का, अनावधानाने पुन्हा पुन्हा निवडून कधीच येणार नाही. हा. ते आष्टी पाटोद्याचा तो आष्टीचा जब्या, भांडीतला जब्या असा वाकडा तिकडा वाकडा तिकडा होतो, डान्स करतो. आणि मी सांगतो विधानसभा आली की पुन्हा पंकजाताई आणि धनंजय मुंडे साहेबापुढे लोटांगून घेईल तो जब्या. निवडून आलं की त्याला जात सुचते आणि आपल्या विरोधात बोलायला. आता मी दोन चार दिवसापूर्वी काय म्हटलं, मी बरोबर करेक्ट कार्यक्रम केला. अरे जब्या तुझा बी आम्ही करेक्ट कार्यक्रम येणाऱ्या विधानसभेला करू. तू निवडून तर आला पाहिजे ना. आमचं चुकलं रे, आमच्या ओबीसी बांधवांनी तुला पंकजाताईनं सांगितलं, धनुभाऊनी सांगितलं म्हणून तुला भरभरून मतं दिले. पण आम्ही आता ठरवलंय ओबीसीचं मत, ओबीसीचं मत, ओबीसी उमेदवार नसेल तर ओबीसीचं मत एस ला, एस सीचा नसेल तर एस टी ला, एस टीचा नसेल तर मुस्लिम बांधवांना. परंतु ह्या या निजामाच्या विचाराच्या लोकाला आता इथून पुढे मतदान करायचं नाही. बरं तुम्हाला मला सांगायचंय त्या पिसाळलेल्या कुत्र्याचा निजामामध्ये ते निजामाचा फोटो पाहिलेला आहे का तुम्ही कधी? अरे ते बी अठ्ठावीस किलोचं होतं ते. तसंच यांनी जर थोडी दाढी वाढवली ना या पिसाळलेल्या कुत्र्यानी तर शेम टू शेम निजामासारखं दिसल. मग जर निजामाचा आपण जर त्यांना काय म्हटलं, निजामाचा विषय काढला की मग राग यायचा काही संबंध नाही ना. आणि त्यामुळे मला वाटतं निजामासारखं दिसतंय, निजामासारखं वजन आहे आणि मागतो बी हैदराबाद गॅजेट मधून, निजामाच्या गॅजेट गॅजेट मधून, निजामाच्या संविधानातून याला आरक्षण लागतोय संविधानातून, आणि बापाचा फोटो स्टेजवर ठेवायला भामट्याला लाज वाटते. अरे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं त्या संविधानातून तुम्हाला आरक्षण पाहिजे, आणि तुम्हाला जर डॉक्टर बा-, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो जर चालत नसेल तर तुम्ही संविधान मानत नाहीत. माझी या राज्य सरकारला विचारणा आहे, हे राज्य आणि देश स्वतंत्र झालेला आहे, हा देश आणि हे राज्य संवि-, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर चालत असताना, मराठवाडा हा निजामशाहीतून मुक्त झालेला असताना तुम्ही हैदराबाद गॅजेटियर कसं काय लागू करू शकता? म्हणजे तुम्हाला संविधान मान्य नाही का?
या राज्य सरकारला संविधान मान्य नाही का? मग तुम्ही हैदराबाद गॅजेटच्या नुसार गेल्या अनेक वर्षापासून माझा धनगर समाज वेगळ्या राज्यामध्ये एसटी मध्ये आहे, आमचा बंजारा समाज सुद्धा एसटी मध्ये आहे, वंजारी समाज सुद्धा एसटी मध्ये आहे. आमच्या धनगर समाजाने अनेक वर्षापासून मोर्चे आंदोलन केले. मग तुम्हाला त्यावेळेला नाही कळलं का तुम्हाला हैदराबाद गॅजेटच्या नुसार त्यांना एसटीचं आरक्षण द्यावं म्हणून? या पाचवी नापासाने मुंबईत काय आले? अरे मुंबईत जास्त बी लोक नव्हते, दहा हजारापेक्षा पोलीस प्रशासनाचा आकडा आहे, दहा बारा बारा हजार लोक आकडा होता फक्त, परंतु वाहन बी दहा बारा हजारच, म्हणजे माणसापेक्षा वाहनं यांनी जास्त नेले आणि मुंबईच्या फुटपाथवर, मुंबईच्या रस्त्यावर, अक्षरशः डिवायडरवर बसून यांनी संडास करण्याचं काम केलं. यांना उच्चवर्णीय कसं म्हणायचं? अरे तिथं गाड्या चालत असताना तोंडावर असे झाकायचे रुमाल आणि तिथं संडास करण्याचं काम. लोकांना याला लाजा वाटल्या पाहिजे. अरे हे स्वतःला छत्रपती शिवरायांचे मावळे म्हणून घेतात, छत्रपती शिवरायांचे वंशज म्हणून घेतात. खरं तर हे छत्रपती शिवरायांचे वंशज म्हणून घ्यायला यांना लाजा वाटले पाहिजे. आणि आम्हाला सुद्धा शंका येते खरं छत्रपती शिवरायांचे वंशज आहेत का? आम्ही छत्रपती शिवरायांचे वंशज जरी नसलो तर छत्रपतीच्या विचाराचे आम्ही वारसदार आहोत. कारण छत्रपती शिवरायांना आम्ही कधी धोका दिला नाही. छत्रपतींच्या लढाया पूर्ण अठरा पगड जातीतील बारा बलुतेदार, अठरा लुतेदार, मी तर म्हणतो त्यामध्ये मुस्लिम समाजाने सुद्धा इमाने इतबारे काम करण्याचं काम छत्रपतींसाठी केलंय. परंतु ह्या भामट्यांनी छत्रपती सोबत दगा फटका केलाय. छत्रपतींना संपवण्याचं षडयंत्र यांनी केलं आणि छत्रपती संभाजी राजेंना पकडून देण्याचं काम छत्रपतीच्या मेहुण्याने केलंय. म्हणजे यांना सत्तेपुढे काही कळत नाही, यांना सत्ता दिसली की यांना नाते गोते काही कळत नाही, यांना फक्त मला सत्ता मिळाली पाहिजे. आणि निजामाकडे गेले कशाला होते? हैदराबाद गॅजेटसाठी निजामाच्या तिथे कशाला गेले होते? निजामाच्या दाढ्या करायला गेले होते का? का निजामाचे कपडे धुवायला गेले होते? निजामाचे काय इस्त्री, निजामाच्या कपड्यांना इस्त्री करायला गेले होते का? निजामाच्या तिथं बलुतीगिरी करायला गेले होते का? या यांनी सांगितलं पाहिजे आणि नंतर हैदराबाद गॅजेट लागू करा म्हटलं पाहिजे. हे जर यांना निजामाच्या गॅजेट लागू करण्याचा राज्य सरकारला सुद्धा अधिकार नाही, कारण हे हैदराबाद गॅजेट लागू करता येत नसताना या राज्य सरकारनं त्या मराठा समाजाच्या झुंडशाहीला बळी पडून शरद पवार, एकनाथ शिंदे, अजित पवार, उद्धव ठाकरेचे आमदार, खासदार या सर्वांच्या रसदीच्या जीवावर ते खरजुलं कुत्र मुंबईला गेलं.
उच्च न्यायालयाचा सुद्धा अवमान त्या खरजुल्याने केलाय. आणि खरं तर चटी पिवळी झाली, भजे खाऊन पिवळी केली त्यांनी. रात्रीच्याला भजे खात होतो आणि यांचे खरं तर त्या पिसाळलेल्या कुत्र्याचे बांडगुळं आम्हाला नाव ठेवण्याचं काम करतात, आम्हाला ट्रोल करण्याचं काम करतात. आणि याच्या त्याच्या बापाला जर ट्रोल केलं तर यांना राग येतो. आता आपल्या लोकांनी, आपल्या तरुणांनी जागं झालं पाहिजे, तशाच तसं उत्तर दिलं पाहिजे. कारण या राज्यामध्ये ते फक्त दहा टक्क्याच्या आत आहेत, बारा चौदा टक्के आहेत ऑलरेडी, तर त्याच्यातले पाच पाच सहा टक्के तर ते अगोदरच कुणबी होऊन बसलेले, राहिले सात आठ टक्के. मग सात आठ टक्के मराठा समाजाला जर आपण घाबरत असेल तरी आपलं सुद्धा आपण आता काहीतरी विचार केला पाहिजे, कारण आपण या राज्यामध्ये साठ टक्क्याच्या आसपास आहोत आणि आपल्या जोडीला दलित समाज आहे, आदिवासी समाज आहे आणि मुस्लिम समाजाला सुद्धा यांनी त्रास दिला. माझी दलित बांधवांना सुद्धा कळकळीची विनंती आहे, तुमचे काही बांडगुळ त्याच्या मंचावर जातात, त्या खरजुल्या कुत्र्याच्या मंचावर जाऊन त्याला पाठिंबा देण्याचं काम करतात. तुमचे बीड जिल्ह्याचे सुद्धा स्वयंघोषित नेते आहेत बरं का दलित समाजाचे. अरे दलित समाजाचा एकच नेता इथं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या राज्याचा नेता आहे. असे कोणी उठतंय सोशल मीडियाच्या माध्यमातून नेता होतोय, आमच्या लक्ष्मणरावावर टीका करायची, उठसूट आमच्यावर काहीतरी बोलायचं. अरे तुला ते लाज वाटायला पाहिजे, तू त्या मंचावर जातो आणि तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो नाही, तू त्या बांडगुळाला पाठिंबा देतो. आपल्या बापाचा फोटो तिथं नाही तरी तुम्हाला लाज वाटत नाही, आपल्या बापाचा फोटो नाही तरी त्याला राग येत नाही. मग याला काय म्हणलं पाहिजे आपण? आपण सुद्धा रोखलं पाहिजे आपल्यातले कोणी चुका करतात. माझ्या मुस्लिम समाजातील बांधवांना सुद्धा आठवायला आठवलं पाहिजे, आजपर्यंत आपल्याला कोणी त्रास दिलाय? ओबीसी बांधवांनी कधीही त्रास दिला नाही मुस्लिम बांधवांना सुद्धा. त्यामुळे मुस्लिम आपला मित्र कोण, आपला शत्रू कोण आता ओळखण्याची वेळ आली. आपण दलित मुस्लिम ओबीसी म्हणून एकत्र येणं गरजेचं आहे, ही काळाची गरज आहे. आपल्याला ओबीसीचं आरक्षण टिकवायचं आहे. आपल्याला येणाऱ्या काळात आज ओबीसीचं संपवलं जाईल, उद्या हे लोक दलित समाजाच्या आरक्षणावर सुद्धा घाला घालायला मागं पुढे पाहणार नाहीत. आजपर्यंत मराठा समाजाने काहीतरी छप्पन मोर्चे काढले होते कोपर्डीच्या नावाखाली. त्या कोपर्डीच्या मोर्चामध्ये यांची मागणी काय होती? ॲट्रॉसिटी रद्द करा. ॲट्रॉसिटी खायला लागली घ्यायला, म्हणजे अन्याय तुम्ही करायचा, आमच्या माता भगिनीवर अत्याचार तुम्ही करायचे, आमच्या तरुणांना मारहाण तुम्ही करायची. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काही विचारपूर्वक अट्रॉसिटीचा कवच दिला असेल ना माझ्या बांधवांसाठी, तुम्ही त्रास देताय म्हणून दिलंय, परंतु ती अट्रॉसिटी रद्द करा म्हणणारे, ती अट्रॉसिटीची रद्द करण्याची मागणी करणारे कोण असतील ती या राज्यातील सरंजामी मराठी. मग दलित समाजातील ते पाठिंबा देत ह्या लोकांनी आता जागं झालं पाहिजे, आपलं शत्रू कोण मित्र कोण. येणाऱ्या काळात खांद्याला खांदा लावून लढायची वेळ आलेली आहे.
आपल्याला घाबरायची गरज नाही. आपल्यासाठी या देशाचे ओबीसीचे सर्वोच्च ते नेते नामदार छगनरावजी भुजबळ साहेब लढतायत. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा सुद्धा आपल्याला पाठिंबा आहे. त्यांनी सुद्धा सांगितलं ओबीसीचं ताट वेगळं पाहिजे, मराठ्यांचं ताट वेगळं पाहिजे आणि ओबीसीच्या याच्यात घुसखोरी कराल तर तुमचं आरक्षण टिकणार नाही, हे बाळासाहेबांनी सुद्धा ठणकावून सांगितलं. लोकनेत्याचे लेक आदरणीय पंकजाताईंना कडक शब्दात सांगितलं, ज्या गेल्या दोन वर्षात अठ्ठावन्न ते एकोणसाठ लाख बोगस कुणबी नोंदी प्रमाणपत्र कुणबी नोंदी मार्फत प्रमाणपत्र वाटप झालेत ते रद्द करण्यासाठी किंवा त्याच्यात जी खाडाखोड करून चुकीचे प्रमाणपत्र वाटप झालेत यासाठी श्वेतपत्रिका काढण्याची मागणी आदरणीय पंकजाताईंनी केली. म्हणजे ताई साहेब सुद्धा आता ओबीसीसाठी रस्त्यावर उतरलेले आहेत. ताई साहेबांचा सुद्धा आपल्याला पाठिंबा आहे. धनंजय मुंडे साहेब बोलायला लागले, तिकडे नागपूरमधून आदरणीय विजय वडेट्टीवार साहेब बोलतायत. त्यामुळे आता आपल्याला घाबरायची गरज नाही. गोपीचंद पडळकरांसारखा वाघ आपल्या सोबत आहे. प्रकाश शेंडगे बोलतायत. त्यामुळे आपण सर्व एकत्र आहोत. आपला हा लढा आता रस्त्यावर आणि न्यायालय दोन्ही सुद्धा लढे लढवावे लागतील. हे आपल्याला मोर्चे करायचे, शंभर पेक्षा जास्त मेळावे मोर्चे करून आपल्याला मुंबईत धडकायचंय. पावसाळा होतो नाही होतो, दसरा मेळावा झाला की लवकर आपल्या वरिष्ठांशी चर्चा करून आपल्या सर्वच नेत्यांचा आशीर्वाद घेऊन आपल्याला मुंबईमध्ये जावं लागणार आहे. कारण मुंबईला का जायचंय? जर राज्य सरकारला जर नाक दाबल्यावर राज्य सरकार जर तोंड उघडत असेल, मुंबई वेठीस धरली तर राज्य सरकारला कळत असेल, झुंडशाही मुंबईत जाऊन जर केली तर राज्य सरकारला कळत असेल, तर नक्कीच आपण सुद्धा आता झुंडशाही करू शकतो. अरे आठ टक्के असणारे, सात आठ टक्के असणारे मराठी मुंबई जाम करू शकतात. अरे तुम्ही आम्ही तर साठ टक्के आहोत. अठ्ठावन्न साठ टक्के असणारा ओबीसी समाज जर मुंबईत गेला ना तर या राज्य सरकारला कुठं पळावं ते सुद्धा कळणार नाही. त्यामुळे आता करो या मरोची लढाई आहे. बांधवांनो, तुम्ही जर शांत राहिले, हे बघा आम्ही दररोज भाषण देतो, दररोज बोलतोय, दोन दोन तीन तीन सभा घेतोय, मीडियाशी बोलतोय. तुम्ही आम्हाला बघत असताना, तुम्ही आमच्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही बोलत असताना कॉमेंटच्या बॉक्समध्ये जर गेले तर आम्हाला किती खालच्या भाषेत शिवीगाळ करण्यात येते, आम्हाला किती लाखोली व्हायला जाते, परंतु आम्ही त्याला घाबरत नाही. आम्हाला कळतंय आमचं ओबीसीचं राजकीय अस्तित्व संपतंय, आमचं नोकऱ्यातलं अस्तित्व संपतंय, आमचं शिक्षणातलं अस्तित्व संपतंय. ते वाचवायचं असेल तर आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल. आपला ग्रामपंचायत सदस्य होणार नाही याची त्यांनी काळजी घेतली. आणि खरं तर यामध्ये तुमच्या ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक, नगराध्यक्ष, महापौर या पदावर तुम्ही गेले नाही पाहिजे म्हणून या राज्यातील आजपर्यंत आपण त्याला ज्येष्ठ बोलत करामती काका शरद पवार, एकनाथ शिंदे, अजित पवार यासारख्या सर्व जातीवादी मराठा नेते आमदारांनी हे षडयंत्र सुरू केलंय. परंतु हे आपल्याला अस्तित्व टिकवण्यासाठी याला जशास तसं उत्तर द्यायचंय. आणि हे जर आपल्याला येणाऱ्या काळात आपलं ओबीसीचं वोट ओबीसीला का द्यायचंय, कारण की यांना आपण विधानसभेत पाठवतो, यांना आपण लोकसभेत पाठवतो. विधानसभेत गेल्यामुळे यांना मंत्रिमंडळात जाता येतंय.
लोकसभेत गेल्यामुळे यांना मंत्री होता ते केंद्रात, परंतु यांना जर ग्रामपंचायत सदस्य आपला झालेला चालत नसेल तर आम्हाला सुद्धा तुम्ही आमदार झालेले चालणार नाही. हे आपल्याला ग्रामपंचायत सदस्य होऊन देणार नाही तर आपण त्याला आमदार होऊन द्यायचं नाही. ते आपल्याला जिल्हा परिषदेचा सदस्य होऊन देणार नाही, आपण त्याला खासदार होऊन द्यायचं नाही. त्यामुळे ओबीसीची सत्ता येणाऱ्या काळात आणायचे. ओबीसीनं ओबीसीला मतदान करायचं, ओबीसी नसेल तर आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाद्यालाच मतदान करायचं. आपलं कोण फरक कोण ओळखायचं ही आता तुम्हाला कळकळीची विनंती करतो. वेळ खूप झालाय, पाऊस येण्याचे चिन्ह आहे, सरांना बोलायचंय, त्यामुळे माझं भाषण जरा थोडक्यात थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय ओबीसी, जय भीम.